मूर्तिजापूर शहरातील नामांकित श्री संत गाडगे महाराज महाविद्यालय व यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 24 मे पासून 7 जूनपर्यंत उन्हाळी परीक्षेचे आयोजन केले आहे. या परीक्षेला 1034 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. या परीक्षा केंद्रावर माननीय जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी उष्णतेच्या हाय अलर्टमुळे जिल्ह्यात 144 कलम लागू केली आहे. त्या निकषानुसार परीक्षा केंद्रावर विद्यार्थ्यांना पिण्यासाठी थंड पाण्याची व्यवस्था, वर्गखोल्यांमध्ये इलेक्ट्रिक पंखे लावण्यात आले. या परीक्षा केंद्रावर कॉफीमुक्त परीक्षा घेण्यात आली. या केंद्रावर कोणताही अनुचित प्रकार घडला नाही इत्यादी व्यवस्था केंद्र प्रमुख डॉक्टर प्राचार्य संतोष ठाकरे व केंद्र संयोजक डॉक्टर अमिता तायडे, डॉक्टर प्रशांत आर चांभारे, वरिष्ठ बहिष्ठ पर्यवेक्षक, श्री शिवाजी कॉलेज अकोला यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत आहे. काल दिनांक 31 रोजी मुक्त विद्यापीठाच्या भरारी पथकाने परीक्षा केंद्राला भेट दिली. या पथकामध्ये श्री संतोष पाच थापुरे सर, खंडारे सर, दादा दामोदर सर संपूर्ण परीक्षा हॉलची तपासणी केली असता केंद्रावर कोणताच प्रकारचा अनुचित प्रकार घडला नसल्याचे आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.
24 मे पासून ते 7 जूनपर्यंत परीक्षा सुरुवात झालेली आहे. परीक्षा सकाळ व दुपारच्या सत्रात असून आज पेपर SYBAचा आणि BCom second इयरचा असताना भरारी पथकांनी भेट देत असताना कुठलाही अनुचित प्रकार आढळलेला नाही व मी माझ्यातर्फे खरंच आभार मानतो. रूमवरचे वर्ग पर्यवेक्षक जेवढ्या उन्हात 44 सेल्सिअसमध्येही आम्हाला सेवा देत आहे, खरंच मनापासून त्यांचे आभार व जे कर्मचारी वृंद मला लाभलेले आहे त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हाला सेवा दिली, त्यांची पण मनापासून आभार.
मी अमिता दामोदरराव तायडे केडके, गाडगे महाराज महाविद्यालय मूर्तिजापूरमध्ये यशवंतराव मुक्त विद्यापीठाची अंतर्गत वरिष्ठ पर्यवेक्षक आहे आणि या महाविद्यालयामध्ये अतिशय सुरळीत पद्धतीने परीक्षा सुरू आहे.
यानंतर आपण विद्यार्थ्यांसाठी ज्या काही सुविधा उपलब्ध केल्या आहेत त्याबद्दल थोडंसं थोडक्यात माहिती द्या.
आम्ही विद्यार्थ्यांसाठी गरमी खूप असल्यामुळे आम्ही थंड पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक रूममध्ये फॅनची व्यवस्था आहे आणि मुलांना त्रास होणार नाही अशा पद्धतीची सगळी व्यवस्था या ठिकाणी आहे.
रिपोर्टर धनराज सपकार, कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.